जय हिंद. आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस. आज अ, देशाला स्वातंत्र्य मिळून जवळजवळ अठ्याहत्तर वर्ष झाले. पण दुर्दैवाने या अठ्याहत्तर वर्षी एका स्वातंत्र्य सैनिकाच्या नातवाला स्वातंत्र्य आपल्या आजोबाला न्याय मिळवून देण्यासाठी बसावं लागतंय, हे खूप मोठी शोकांतिका आहे. कारण अ, मी दोन सोळा दहा दोन हजार चोवीस रोजी भाजी मंडईला किंवा एखाद्या शासकीय अ, इमारतीला नाव द्यावं म्हणून मी नगरपंचायतला अर्ज केला होता. त्यावेळेस नगरपंचायतचे अधिकारी गोविंद जाधव साहेब हे आम्हाला म्हटले का आत्ता बॉडी अस्तित्वात नाहीये, निवडणूक आल्यावर ठरेल नाव. पण अ, त्याच्यानंतर मी दोन तीन महिन्यांनी पाहिलं तर एका भाजी मंडईला एका राजकीय नेत्याचं नाव आहे. राज कोण राजकीय नेता कशासाठी दिलंय त्याच्याशी आम्हाला काही देणं घेणं नाही. मुळात स्वातंत्र्य सैनिकाचं एवढी उपेक्षा आता होतीये, पंच्याहत्तरही साजरी होती आपण आणि कालांतराने काही दिवसांनी शंभरही साजरी करणार आहे आपण स्वातंत्र्याची. पण दुर्दैवास एका एका अं, झोपलेल्याला जागा करता येतं, म्हणजे झोपेच्या सोंग घेणाऱ्या एका नेते मंडळींना जागा करायला खूप मुश्किल आहे. त्यासाठी त्यांना जागा व्हावं, त्यांनी लक्ष द्यावं म्हणूनच मी आज उपोषणाला आम्ही संपूर्ण महाजन कुटुंब बसलेलो आहे. प्रशासनाने याची नोंद घ्यावी आणि एका स्वातंत्र्य सैनिकाचा मान सन्मान ठेवावा हीच आमची अपेक्षा.
वही कुठे वही?
ते आजोबा होते, त्यांचं नाव आणि त्यांनी केलेलं काम.
आजोबा होते. माझ्या आजोबांचं नाव आहे विश्वनाथ उर्फ बापूशेठ महाजन.
आदेश.
च- चले जाव चळवळीत त्यांनी भाग एकोणीसशे बेचाळीसला ज्यावेळेस चले जाव चळवळ निघाली त्यावेळेस स्वतः हिरिरीने त्यांनी भाग घेतला.
साहेबांना कुठं आदेश करतात का? काय रे बोलायचं साहेबांना आदेश केला येतच का? हा?
चाकणमध्ये एका इंग्रज अधिकाऱ्यावर त्यांनी वार केले होते आणि त्यावेळेस त्यांना वॉरंट निघालं होतं आणि ते फरार झाले होते.
साहेबांना आदेश केला कसं?
मग त्यावेळेस घरच्यांवर पाळत ठेवली व्हायची, पाळत ठेवले होते इंग्रज. मग सापडत नाही म्हटलं त्यांनी घरच्यांना त्रास द्यायला चालू केला. जे जेव्हा माझ्या आजोबांना कळा- कळालं तेव्हा ते स्वाधीन झाले इंग्रजांच्या आणि साडेचार पाच महिन्यांना त्यांना आतमध्ये ठेवलं आणि त्यांना बाहेर काढायला पण आम्हाला खूप आज माझ्या आजीचं स्त्रीधन द्यावं लागलं तेव्हा त्यांना बाहेर काढलं आणि आतमध्ये खूप मार म्हणजे जेलमध्ये त्यांना त्रास झाला आणि बाहेर आमच्या घरच्यांना कुटुंबांना त्रास झाला. एवढे हाल हाल भोगले. आणि असं असताना मंचरकर किंवा येथील राजकीय पुढाऱ्यांना जाग येत नाही, याचंच खूप दुर्दैव वाईट वाटतं आम्हाला.
भाजी मंडईला पहिल्यांदा विश्वनाथ बापू महाजन हे नाव देणार असं तुम्हाला आश्वासन दिलं होतं.
हम्म. आश्वासन नाही दिलं, आम्ही मागणी केली होती, पण त्यावेळेस त्यांनी प्रशासनाचा आम्ही मान राखला. अ, अधिकारी म्हटले का ज्यावेळेस बॉडी येईल तेव्हा ठरवलं जाईल. ठीक आहे म्हटलं, आम्ही बॉडी यायची वाट बघू, पण बॉडी नसताना आल्या ना एका राजकीय पुढाऱ्याचं नाव दिलंय. त्याच्याच विचारणा केली असता गोविंद जाधव साहेब म्हटले आम्हाला माहित नाही हे नाव कोणी दिलं काय दिलं. आता नावाचं आम्हाला काय घेणं आहे, राजकीय पुढारी कोणताही असो कोणत्याही पक्षाचा असो, आम्हाला त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आम्हाला आमच्या आजोबा ज्यांनी देशासाठी त्याग भोगला, कुटुंबाच्या अक्षरशः राख रांगोळी केली, संसाराकडे दुर्लक्ष केलं आणि अशा वेळेस त्यांना उपेक्षित ठेवलं जातं, हेच मोठं दुर्दैव आहे.
आता आपण तो उपोषणाला.
कोण कोण काय?
हे मी ना नातू आहे किरण महाजन, हे माझे चुलते निळकंठ महाजन, हे माझे दुसरे चुलते सोमनाथ महाजन, हा माझा भाऊ आहे राहुल महाजन, ही माझी पत्नी आहे जागृती महाजन.
आणि आज जे उपोषण आहे, पुढची रूपरेषा काय असणार?
आम्ही वाट बघू प्रशासनाची आणि पत्रव्यवहार करू, नाहीतर नाही झालं तर पुढच्या उपोषणाने आमरण असणार आहे, याची प्रशासनाने दखल घ्यावी.
कुठंतरी मंचर नगर पंचायत प्रशासन असेल किंवा मंचरचे राजकीय नेते असतील, यांना या स्वातंत्र्य सैनिकाचा विसर पडला असं वाटतं.
नक्कीच विसर पडलेला आहे, कारण आ- माझे आजोबा एकोणीसशे सदुसष्ट साली वारले. आज सदुसष्ट ते दोन हजार पंचवीस जवळजवळ अठ्ठावन्न वर्ष झाले. अठ्ठावन्न वर्षात साधी आठवण सुद्धा एका प- न- पाहिजे नव्हती. मुळात मागणी करावी लागते हेच दुर्दैव आहे. मागणी करायची गरज नाही पडली पाहिजे.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.